हिंदू हृदय सम्राट माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री दिनकर पतंगे, प्रदेश उपाध्यक्ष, कामगार सेना व दिनकर पतंगे मित्र परिवार, जत. वारणा धरणात तीस पॉईंट बावन्न टी एम सी पाणीसाठा. जिल्ह्यातील वारणा धरणात आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत तीस पॉईंट बावन्न टी एम सी पाणीसाठा झाला असून या धरणाची साठवण क्षमता चौतीस पॉईंट चाळीस टी एम सी इतकी असल्याचे जलसंपदा विभागाने कळवले आहे. सांडवा कालवा व विद्युतगृहाद्वारे कोयना धरणातून बत्तीस हजार शंभर क्युसेक्स, वारणा धरणातून पंधरा हजार सातशे पंच्याऐंशी क्युसेक्स तर अलमट्टी धरणातून दोन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.